प्राण्यांना उष्णतेवर मात करण्यासाठी पुरेशी कूलिंग सिस्टीम उपलब्ध आहे. कडक उष्णतेपासून आणि वाढत्या कमाल तापमानापासून प्राण्यांचे संरक्षण करण्यासाठी कात्रज येथील राजीव गांधी प्राणीशास्त्र उद्यानातील अधिकाऱ्यांनी अनेक उपाययोजना सुरू केल्या आहेत. यावर्षी प्राण्यांसाठी अतिरिक्त फॉगर्स, स्प्रिंकलर आणि वॉटर कूलर सर्व एन्क्लोजरमध्ये आणि बाहेरील भागात ठेवण्यात आले आहेत. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शिवम देवकर यांनी.
आता आपण पुण्यातल्या कात्रज संग्रहालयात उभे आहोत आणि जसं की तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, आकाश नावाचा एक वाघ जो आहे तो इथं आहे. सोबतच आता गरमी जी आहे ती चालू झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर मग अशा काळामध्ये प्राण्यांना देखील गरम होतं, तर मग त्यांची काहीतरी सोय व्हावी किंवा त्यांना कुठेतरी थोडासा थंडपणा मिळावा याच गोष्टींसाठी इथं फॉगर जे आहेत पिंजऱ्यात बसवण्यात आलेले आहेत व त्याच्यासोबतच ह्यांच्यावरती पाण्याचा शिडकाव जो आहे तो देखील केला जातो, म्हणजे ज्याच्याने यांना थंडावा मिळावा. आता तुम्ही जसं की पाहू शकतात, आकाश जो आहे तो इकडे शांततेत बसलेला आपल्याला पाहायला मिळतोय. नावाचे केअरटेकर आहेत, ते आपल्याला या सर्वच गोष्टींबाबतची अधिकतर माहिती देणार आहेत. सर, काय सांगाल, इथं फॉगर बसवण्यात आले, नक्की उद्देश काय आहे यामागे?
आता सर्व महाराष्ट्रामध्ये उन्हाचा तडाखा जोरात असल्यामुळे तसेच माणसांना जशी उन्हाची झळ लागत आहे तशी या प्राण्यांना पण उन्हाची झळ लागत आहे. त्यासाठी आम्ही आता सध्या एक फॉगर पाण्याची सिस्टीम ती चालू केलेली आहे. त्यानंतर आम्ही आतमध्ये जे ॲनिमल आहेत त्यांच्यासाठी आम्ही कूलर तसेच फॅन हे बसवलेले आहेत. त्यानंतर ह्यांना वारंवार पा आतमध्ये असं तर पाण्याचा शिडकाव मारला तर पाईपाने पण पाणी मारलं जातं आणि ह्या कूलरमुळं खालची जमीन पूर्णपणे थंड होते आणि त्यांनाही बरं वाटतं. तसेच आतमध्ये खंदकामध्ये सुद्धा रोज संध्याकाळी स्प्रिंकलर लावून जमीन थंड केली जाते आणि पाण्याचे हौद भरले जातात. त्याच्यामध्ये पाण्यामध्ये पाण्याच्या हौदामध्ये बरेचसे पोहत बसलेले असतात, खेळत असतात ते.
आता साधारणतः किती वाघ इथं कात्रजच्या बागेत आहे?
प्राणी संग्रहालयामध्ये एकूण चार वाघ आहेत, त्यातले दोन माद्या दोन नर आहेत.
दोन मादे दोन नर.
नर.
ही जी प्रक्रिया आहे ही साधारणतः दरवर्षीच पाहायला मिळते. ही कधीपासून सुरुवात होती या प्रक्रियेला?
हे ॲक्च्युली आम्ही फेब्रुवारीपासून चालू करतो, दुपारी थोडं थोडं म्हणजे नाही एक अर्धा तास हे ते असं चालू करतो फेब्रुवारीच्या एंडिंगपासून. जसं उन्हाचा थोडासा वाढायला लागतो, उन्हाळ्याचा तडाखा तेव्हापासून आम्ही चालू करतो. तसंच इतर जे प्राणी आहेत, अस्वल असेल, माकड असेल, त्यांना सुद्धा फळांमध्ये टरबूज म्हणा, कलिंगड म्हणा, इतर फळांचं म्हणजे जास्त आम्ही प्रमाणात दिलं जातं, जे पाण्याचे आहेत ते. तसंच बा अस्वलासाठी आम्ही आईस केक हे दिलं जातं. तसंच हत्तीसाठी टरबूज, परत कलिंगड याचा ही फळं दिली जातात त्यांना जास्त.
अं, कुठेतरी प्राण्यांना ह्याचा फायदा कित म्हणजे तुमच्याप्रमाणे कितपत प्राण्यांना ह्याचा फायदा होतो?
असा बऱ्यापैकी होतच त्याचा. हे जे आम्ही जे चालू केलेलं आहे उपक्रम, फॉगर सिस्टीम आणि कूलरची सिस्टीम, त्याचा बराचसा फायदा होतो आणि ह्याचा आम्हाला बऱ्यापैकी चांगला रिझल्ट भेटलेला आहे.
प्रतिसाद कसा आहे प्राण्यांचा?
प्रतिसाद प्राण्यांचा खरंच चांगला भेटलेला आहे ह्या गोष्टीमुळे, की म्हणजे प्राणी सुखावलेले असतात.
पुण्याहून मी शिवम देवकर, आपला आवाज न्यूज नेटवर्क, पुणे.